मी राजकारणात आलो त्यावेळेला माझा एक उद्देश होता की लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या प्रत्येकाला मिळाल्या पाहिजे आणि त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. म्हणून मी प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे हे सुरुवातीपासून सर्वांना घरं देण्याचा प्रयत्न केला. हिनाताई खासदार झाल्यानंतर त्यावेळेला मोदी साहेबांनी प्रत्येक माणसाला घर अशा पद्धतीची योजना सुरू केली. तर ही योजना दोन हजार अकराच्या सेन्ससमध्ये ज्यांना घरं मिळाली होती त्यांना हे घरं मिळणार होते. त्याच्यामध्ये हिनाताईंनी आपल्या जिल्ह्यातील एक लाख अठरा हजार लोकांना त्याच्यामध्ये घरं दिली. परंतु घरं दिल्यानंतर बाकीचे अजून मोठ्या प्रमाणामध्ये सुटून गेले होते की ते दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये आले नाही. हिनाताईंनी लोकसभेत मागणी केली आणि सर्वे झाला. त्या सर्वेमध्ये एक लाख चाळीस हजार घरं लोकांना मंजूर झाली. तर अशा पद्धतीने नंतर थोडेसे सुटलेले होते ते आठ हजार घरकुलं ते पण मंजूर झाले. अशा पद्धतीने दोन लाख अठ्ठावन्न हजार घरं पंतप्रधान आवास योजनेमध्ये मंजूर झालेली आहे. त्यांचं काम सुरू झालेलं आहे आणि तेच सुरू झाल्यानंतर बाकीचे अजून जे काही लोक राहिले आहेत त्यांचा सर्वे दोन हजार अठरापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं दिसून आलं की दोन प्रकारचे सर्वे झाले. एक तर सेल्फ सर्वे आणि दुसरा ग्रामसेवकांच्या मार्फत. ग्रामसेवकांचा जो सर्वे झाला त्याच्यात सुमारे चाळीस हजार लोकांना घरं अजून देणं बाकी आहे असं त्यांनी निदर्शनास आणलं आहे. परंतु जो सेल्फ सर्वे झाला त्याच्यामध्ये सुमारे जवळजवळ एक लाख आणि पंधरा हजार घरकुलं लोकांना मिळाली नाहीत. अशा पद्धतीने त्याच्यावर आता विस्तार अधिकारी दहा पर्सेंट जे त्यांना डाऊटफुल वाटतात ते सर्वे करून ती यादी फायनल करतील. तर अशा पद्धतीने हे घरकुलांची लोकांना जी योजना द्यायची होती ती योजना आपण द्यायचं ठरवलं आहे. प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका आम्ही अगोदरच घेतली आहे त्या पद्धतीने. आणि सरकारने त्याच्या उपरांत दुसरं असंही म्हटलं आहे की गावठाण आहे, गावठाणमध्ये ज्यांना जागा नाही घर बांधायला त्यांना त्या ठिकाणी जागा द्यायची आणि जागा उपलब्ध नसेल तर त्यांना प्रत्येकी एक लाख रुपये जागा घेण्यासाठी द्यायचे अशा पद्धतीचाही निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर पाच बारा ती पण बांधायला द्यायची तेही दिल्या. जे पन्नास हजार रुपये वाढवून दिले त्या पन्नास हजारमध्ये या ठिकाणी पंधरा हजार रुपये आपण सोलरसाठी त्याच्यामध्ये तरतूद आहे.
ही सोलरमध्ये जी तरतूद जरी असली तरी सूर्योदय योजना आहे, त्या सूर्योदयमधून आपण सबसिडीसुद्धा देणार आहोत. अशा पद्धतीने सोलरची स्कीम आपण या घरकुलांसाठी राबवतो आहे. आता पूर्वी एक लाख वीस हजाराला जे घर भेटायचं ते एक लाख पंचावन्न हजाराला आता त्या ठिकाणी घराला भेटतील. अशा पद्धतीने ही पंतप्रधान आवास योजना आपण मोठ्या प्रमाणामध्ये राबतोय आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहे.